नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज शिवजयंतीनिमित्त शिव छत्रपती शिवाजी महाराजांचे अतिशय सुंदर असे गीत सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशीच नवनवीन गीते भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. गिरिशिखरी किरीटापरी, गिरिशिखरी किरीटापरी, लहरी भगवा ध्वजा. गिरिशिखरी किरीटापरी, गिरिशिखरी किरीटापरी, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. युगा युगाचा गडदंधार, युगा युगाचा गडदंधार, यवनी चाकरी करी सरदार, यवनी चाकरी करी सरदार. युगा युगाचा गडदंधार, युगा युगाचा गडदंधार, यवनी चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन खुर्द, छाटीला शत्रूच्या भुजा. मराठा मर्द होऊन खुर्द, छाटीला शत्रूच्या भुजा, त्याने छाटीला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. तळपे हाती नंगी तलवार, तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्णेवर स्वार. तळपे हाती नंगी तलवार, तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्णेवर स्वार, होऊन राणा कृष्णेवर स्वार. हर हर करी दरी कपारी, उधळला राजाच्या फौजा. हर हर करी दरी कपारी, उधळला राजाच्या फौजा, त्याने उधळला राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. गिरिशिखरी किरीटापरी, गिरिशिखरी किरीटापरी, लहरी भगवा ध्वजा.
लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुनी वध. भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुनी वध. कापुनी यवना करीसी दैना, कापुनी यवना करीसी दैना, मातीत मिळविला पैजा, त्याने मातीत मिळविला पैजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. गिरिशिखरी किरीटापरी, गिरिशिखरी किरीटापरी, लहरी भगवा ध्वजा. गिरिशिखरी किरीटापरी, गिरिशिखरी किरीटापरी, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. धन्यवाद.